मद्यधुंद आयशर चालकानं 4 वाहनधारकांना उडवलं, संतप्त नागरिकांकडून चालकाला दिला चोप. मजरेवाडी कुरुंदवाड रोडवर मद्यधुंद अवस्थेत आयशर ट्रक चालवणाऱ्या चालकानं सलग 4 ते 5 वाहनधारकांना जोरदार धडक देत अपघात घडवला. ही घटना शनिवारी 7:30 वाजण्याच्या सुमारास कॉलेज रोड कुरुंदवाड महाराणा प्रताप चौकाजवळ घडली. मिळालेल्या माहितीनुसार आयशर चालक पूर्णपणे मद्याच्या नशेत वाहन चालवत होता. बेदरकारपणे आणि वेगाने गाडी चालवत असताना त्याने रस्त्यावरून जात असलेल्या दुचाकी व इतर वाहनांना धडक दिली. या अपघातात एक जण गंभीर जखमी झालाय. त्याला तात्काळ नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. इतर काही वाहनधारकांना किरकोळ दुखापत झाली. अपघात घडताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. चालकाच्या मद्यधुंद अवस्थेची खात्री झाल्यानंतर संतप्त नागरिकांनी त्याची चांगलीच धुलाई केली. अपघातामुळे काही वेळ रस्त्यावर गोंधळाचं वातावरण निर्माण झालं आणि मोठी गर्दी जमली. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी चालकाला नागरिकांच्या तावडीतून सोडवत ताब्यात घेतलं. पुढील तपास सुरू आहे. चालकावर कठोर कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. या घटनेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून मद्यधुंद वाहन चालकाविरोधात कठोर दंडात्मक उपाययोजना करण्याची मागणी जोर धरते आहे.